shreeswamisamarth. अंघोळ न करता स्वयंपाक केल्यानं व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होतं? त्याचबरोबर अंघोळ केल्यानंतर या चुका कधीच करू नका, नाहीतर रातोरात कंगाल बनाल. अंघोळ न करता जर आपण स्वयंपाक करत असू तर त्याचा सुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला जराही कल्पना नाही, याचा विचारही आपण करत नाही. काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास सुरू होतो आणि मग आपल्याला कळतं की आपण काय चूक केली आहे. मित्रांनो, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते आणि त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरात अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचं वातावरण असतं. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसंच त्या घरात नेहमी अन्नधान्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते, मग आंघोळ न करता लगेचच चहा बनवला जातो, त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांनाच सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं, हे पण खरं आहे, पण अशा वेळी सुद्धा आंघोळ न करता स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवला जातो, पण हे चुकीचं आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आपल्या सर्वांना तर हे माहितीच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृतीसुद्धा त्या विचारांप्रमाणेच केली जाते आणि आंघोळ न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनतं आणि तेच आपण ग्रहण करतो. त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळं आपण घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं. घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी. स्वयंपाक झाला की आता देवाला नैवेद्य दाखवावा, यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर ते देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावं. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू आणि त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा.
आता हे सगळं ऐकून काही जणांना असं वाटलं असेल की सकाळी इतकी कामाची घाई असते, त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार, डबे बनवायचे असतात, डबे जाणं महत्त्वाचं असतं, तर आंघोळीसाठी आणखी लवकर उठावं लागेल. आता ही जर तुमची समस्या असेल तर तुम्हाला या समस्येतून स्वतः मार्ग काढावा लागेल, कारण तुम्हाला लवकर उठणं फार गरजेचं आहे. कारण आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात जाणं 100% चुकीचं आहे. धर्म आपला हेच सांगतो की पहिल्यांदा आंघोळ करा, अंग स्वच्छ करा, मन पवित्र करा आणि त्यामुळंच तुम्ही नंतर स्वयंपाकामध्ये ती तुमची पॉझिटिव्ह एनर्जी उतरते. म्हणून आंघोळ करूनच स्वयंपाक करावा.